फार मोठा विरोध होता आणि या सगळ्या मंडळींना विरोधी घालण्याची एक यंत्रणा कार्यरत होती, त्याचा परिणाम झाला. स्वतः शाहू महाराजच राहिल्यामुळे त्याचाही फार मोठा परिणाम झाला.
महायुतीच्या नेत्यांसाठी, विधानसभेची तयारी करणाऱ्या नेत्यांसाठी ही धोक्याची घंटा म्हणायची का ज्या पद्धतीनं?
नाही, आता मी तुम्हाला सांगितलं, अनेक जी कारणं आहेत त्याचं आता आत्मपरीक्षण, आत्मचिंतन केलं पाहिजे आणि येणाऱ्या विधानसभेला कारणं पुन्हा येणार नाही, यामुळे लोक आणि मतदार नाराज होणार नाहीत, त्याची दक्षता आम्हाला घ्यावी लागेल.
ज्या पद्धतीचं यश ठाकरे गट आणि शरद पवार गटाला मिळालेलं आहे, कसं बघता तुम्ही याकडे? अपेक्षित होतं का?
याला जोडूनच राज्याचं चित्र पाहता शिंदेना आणि अजित पवारांना मतदारांनी नाकारलं असं वाटतं.
एकनाथ शिंदेला जवळजवळ 7 जागा मिळाल्या, म्हणजे फक्त उद्धव ठाकरे साहेबांपेक्षा 2 जागा त्यांना कमी मिळालेल्या आहेत आणि त्यांची चांगली कामगिरी आहे. आम्हाला 4 जागा मिळाल्या होत्या, यातली 1 जागा आमची आली, त्यामुळे आम्हालाही चांगलं. आम्हाला गेल्या वर्षी एकच जागा होती, त्यावेळेला 1 जागा मिळालेली आहे, त्यामध्ये फारसं निराश होण्याचं कारण नाही. बारामतीमध्ये लोकांनी असा विचार केला दिसतो की लोकसभेला सुप्रिया ताई आणि खाली अजितदादा, मला वाटतं येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत अजितदादा आपले उपमुख्यमंत्री 2 लाख मतांनी निवडून येतील आणि राज्यात ते उच्चार करतील. कारण लोक लोकसभेला वेगळा विचार करतात आणि विधानसभेला वेगळा विचार करतात.
खरं तर ह्या सगळ्या कालचा निकाल लागल्यानंतर शिंदे गटातील किंवा अजितदादांच्या गटातील जे काही आमदार आहेत त्यांची कुठेतरी चलबिचल सुरू असल्याची चर्चा सुरू झालेली आहे, तसं काही आहे का?
काहीही चलबिचल होणार नाही. त्या ठिकाणी ते सुरक्षित राहतील आणि महायुतीमध्ये चांगल्या पद्धतीने लढतील, काही चलबिचल होणार नाही, काही गरज नाही. कारण जे लोकसभेत झाले ते विधानसभेत होत नसते.
साहेब,
विधानसभेत लोक वेगळा विचार करतात.
संविधान बदलण्यासाठी 400 पारचा नारा होता, हे नॅरेटिव्ह सेट करण्यात काँग्रेस कुठेतरी यशस्वी ठरलं असं वाटतंय.
तो एक परिणाम दिसून येते की आमच्या राष्ट्रवादीच्या त्या पहिल्या बैठकीत ज्यावेळी निकाल लागायचे होते त्या भुजबळ म्हणाले होते की याचाही फार मोठा, विशेषतः बौद्ध समाजावरचा फार मोठा परिणाम झालेला आहे. आणि या राहुल गांधीचे स्वतः पुस्तक घेऊनच भाषण करायचे, ते नॅरेटिव्ह करण्यामध्ये थोडेसे त्यांना यश आलं असं वाटते. परंतु एनडीए ही सत्ता येणार आहे, मोदी साहेब 2 दिवसात शपथ घेणार आहे.